Darpan न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय Babasaheb Shankar Patil, Shri Swami Samarth milk and milk agro products, Kasba Walwe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर. आमच्याकडे दूध, तूप, दही, श्रीखंड, खवा, आम्रखंड, बासुंदी, क्रीम, बटर, ग्रीन पीस, वटाणा आदी उत्पादने होलसेल मिळतील. संपर्क फोन नंबर प्रदीप डवर एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस एक्क्याण्णव, सचिन पाटील एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस ब्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास वीस त्रेचाळीस चव्वेचाळीस, संदीप चौगले एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस पंच्याण्णव, डॉक्टर शरद पाटील एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस सत्त्याण्णव, कृष्णात खामकर एकोणनव्वद छापन्न शून्य पाच बत्तीस शून्य एक, ज्योतिराम खामकर एकोणनव्वद छापन्न शून्य पाच बत्तीस शून्य दोन. कोल्हापूरात देवांग कोष्टी समाजाच्या शाकंभरी नवरात्र उत्सवास प्रारंभ. कोल्हापुरात आजपासून सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस अखेर श्री चौंडेश्वरी देवी पौष पौर्णिमा महोत्सवास सुरुवात झाली आहे. या उत्सवामध्ये श्रीमद ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण व श्री देवी सप्तशती पाठ वाचनाचे आयोजन करण्यात आले आहे. सोहळ्याची सुरुवात श्री चौंडेश्वरी देवीच्या पालखीने झाली. ही पालखी मंगळवार पेठ कोल्हापूर येथील चौंडेश्वरी देवीच्या मंदिरातून सुरू होऊन कोष्टी गल्ली, देवणे गल्ली आणि मंडलिक गल्ली येथून पुन्हा मंदिर या मार्गाने प्रदक्षिणा करीत आली. सुवासिनींमार्फत जलकुंभ घेऊन उत्सव मूर्तीचे अश्वमेध सहित श्री विठ्ठल भक्त मंडळ कपिलेश्वर यांच्या चमूची आकर्षक दिंडीसह सवाद्य भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सुमारे तीनशेहून अधिक कोष्टी समाज बांधव, महिला व बालसमूह पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. आज शाकंभरी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी चौंडेश्वरी देवीची कमळारूढ रूपातील पूजा पुजारी नंदकुमार कुलकर्णी व श्रेयस मानगावकर यांच्या हस्ते बांधण्यात आले. श्री ज्ञानेश्वर माऊली व श्री तुकाराम महाराज प्रतिमा पूजन व पारायण शुभारंभ विठ्ठलराव रघुनाथ ढाके, सौ रुक्मिणी विठ्ठलराव ढाके, राहणार इचलकरंजी यांच्या हस्ते करण्यात आले. या पारायणाकरता सुमारे शंभरहून अधिक भाविकांनी आपला सहभाग नोंदवला आहे. पारायण वाचन हबप मोहन भोसले व संचालक योगीराज साखरे यांनी सुरू केलं. देवीस अभिषेक राजश्री राजेंद्र ढवळे यांच्या मार्फत करण्यात आला. नवरात्र उत्सव काळात संस्थेने विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने अभंगवाणी, सुश्राव्य गायन, भारूड, भजन सेवा, सोंगी भजने, प्रवचन, संगीत संध्या, समाजातील कलाकारांचे भावगीते, भक्तिगीते कार्यक्रम, देवीस घरचे नैवेद्य, कुंकुमार्चन, हळदी कुंकू समारंभ तसेच श्री शाकंभरी देवीने निर्माण केलेल्या भाज्यांचे महात्म्य व महत्त्व, स्लाइड शोसह काल्याचे कीर्तन, दीपोत्सव असे विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र ढवळे यांनी सर्व भाविकांनी व समाज बांधवांनी या नवरात्र उत्सव व पारायण काळात दर्शनाचा व आयोजित उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी आवाहन केले आहे. संस्थेचे सेक्रेटरी गजानन समंग यांनी सर्व उपक्रमाबाबत सविस्तर माहिती सांगितली. संचालक राहुल कवडे यांनी या उत्सवाची माहिती दिली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.